नगर पुणे महामार्गावरील स्टेशन रोडवर सुमारे तीन किलोमीटरचा भव्य उड्डाणपूल उभारणी यशस्वी केल्यानंतर आता नगर दक्षिण मतदारसंघाचे भाजपाचे खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या पाठपुराव्याने नगर शहरात आणखी तीन उड्डाणपूल मंजूर झाले आहेत नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोलीस अधीक्षक कार्यालय चौक तसेच नगर मनमाड महामार्गावरील नागापूर येथील सन फार्मा चौक व याच रस्त्यावरील सह्याद्री चौक अशा तीन नव्या उड्डाण पुलांसाठी एकशे पंचवीस कोटींचा निधी मंजूर झाला आहे या तीन नव्या उड्डाणपुलामुळे मनमाड रोड व छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार आहे डीएसपी चौक अहमदनगर येथे उड्डाणपुलाच्या बांधकामास एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी तसेच या रस्त्यावरील सह्याद्री चौक आणि सन फार्मा चौक येथे देखील दुपद्री उड्डाणपुलाच्या बांधकामास बावन्न कोटी रुपयांचा निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे अशी माहिती आज खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी दिली आहे महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या या निधीमध्ये नवीन उड्डाण पुलाचे बांधकाम सेवा रस्ता व पोहोच मार्गाचे बांधकाम बाबी आदी गोष्टींचा समावेश आहे दरम्यान अहमदनगर वासियांसाठी ही महत्वाची बातमी असून वाहतुकीच्या कोंडीमुळे येथे मोठा अडथळा निर्माण होत होता आता नागरिकांना त्रासाला सामोरं जावे लागत होते मात्र आता तो त्रास दूर होणार आहे तसे मत मांडून खासदार सदरील निर्णयाबाबत आनंद व्यक्त केलाय सहा महिन्यापासून प्रयत्न करत असलेल्या नगर शहरातल्या तीन नवीन उड्डाण पूल एकशे तेवीस कोटी रुपयाचे मंजूर झाले आपला डी एस पी चौक असेल आपल्या एमआयडीसी मध्ये सह्याद्री चौक असेल सन फार्मा चौक असेल जिथे नागरिकांना अडचण होत होती ते मी आज मंजूर करून आणले आमदार